मंद्रुपचे ग्रामदैवत श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यात्रेनिमित्त सात पालख्यांच्या भेटी सोहळा संपन्न. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील श्री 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 षडाक्षरी ब्रह्म सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यात्रा महोत्सवास शनिवारी पंधरा जून दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली. शनिवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास श्री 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 षडाक्षरी ब्रह्म सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज मठाच्या परिसरात भर पावसात मंगळवेढा तालुक्यातील बोराळीचे ग्रामदैवत श्री पिंडविड्या, मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूरचे ग्रामदैवत श्री ओकसिद्ध महाराज, मंद्रुपचे ग्रामदैवत श्री मळगाल सिद्ध महाराज, कुंभारीचे ग्रामदैवत श्री गेनसिद्ध महाराज, मंद्रुपचे श्री भांडी मलकार सिद्ध महाराज, मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूरचे ग्रामदैवत श्री भूताळ सिद्ध महाराज, मद्रेगावचे श्री मुत्या वडिया देव, त्याचबरोबर मंद्रुपचे श्री मदगोंडेश्वर महाराज या सात पालख्यांचा भेटी सोहळा हजारो भक्तांच्या साक्षीने संपन्न झाला. रात्री ठीक नऊ वाजण्याच्या सुमारास कलबुर्गी जिल्ह्यातील मुरगानूरच्या श्री अमोघसिद्ध गायन संघ मुरगानूर आणि बेळगाव जिल्ह्यातील अर्टटाळ येथील श्री वीरलिंगेश्वर गायन संघ अर्टटाळ या दोन्ही गायन संघाचे दुरंगी सामन्याचा आनंद ग्रामस्थांनी घेतला. रविवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास मंद्रुपचे ग्रामदैवत मलकारी सिद्ध मंदिरापासून ते श्री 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 षडाक्षरी ब्रह्म श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज मठात वाजत गाजत मोठ्या भक्तिभावाने कुंभमेळा संपन्न झाला. त्यानंतर श्री धुळेश्वर महाराज आणि श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज प्रतिमेचे व पालखीचे भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास श्री सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यांच्या पालख्याचा कार्यक्रम हजारो महिलांच्या साक्षीने संपन्न झाला. त्याचबरोबर ठीक बारा वाजून पंधरा मिनिटांनी मूर्ती तुलाभार कार्यक्रम संपन्न झाला. दुपारी ठीक दोन वाजण्याच्या सुमारास धर्मसभेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व भाविकांना सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज मठ ट्रस्टच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज मठ ट्रस्टकडून यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. या यात्रेसंदर्भात श्री मलकार सिद्ध देवालय ट्रस्टचे चेअरमन श्री अमोघसिद्ध भूताळी पुजारी यांनी पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली आहे. या संपूर्ण यात्रा संपन्न करण्यासाठी श्री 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 षडाक्षरी ब्रह्म सिद्धरत्न मदगोंडेश्वर महाराज यात्रा कमिटीसह मंद्रुप येथील ग्रामस्थांचे विशेष सहकार्य लाभले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ಯಾವ ನಮ್ಮ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ಸೋಮಲಿಂಗೇಶ್ವರನ ಕರ್ತೃಗತಿ ಅನಂತ ಕೋಟಿ ಧ್ಯಾನಿಸಿಕೊಂಡು, ಆತನ ಪ್ರಿಯ ಶಿಷ್ಯನಾದ ಯೋಗಿನಾದ ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಕರ್ತೃಗತಿ ಅನಂತ ಕೋಟಿ ಧ್ಯಾನಿಸಿಕೊಂಡು, ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಸರಕಂಬಲದಲ್ಲಿ ಸದ್ಗುರು ಸತತ ಮದಗೊಂಡೇಶ್ವರ ಸಿದ್ಧರತ್ನ ಮದಗೊಂಡೇಶ್ವರಪ್ಪ ಅವರು ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಚರಿತ್ರೆ, ಅಮೋಘ ಸಿದ್ಧನ ಪವಾಡೆ, ಅವರು ಬಾಲ್ಯದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಸಣ್ಣದ ವಸ್ತು ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಅವರು ತಮ್ಮ ತಮ್ಮದ ತಮ್ಮ ಅನುಭವಕ್ಕೆ ಬಂದಂಗ ಅಮೋಘ ಸಿದ್ಧ ಹಿಂಗೆ ಅದನ್ನ ಅದಾನ ಅಂತ ಹೇಳಿ ಕಾಟ ಮಾಡಿ ಯಾರು ಕೊಟ್ಟರು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರು ಸದ್ಗುರು ಮದಗೊಂಡೇಶ್ವರ ಅಪ್ಪಗಳು. ಆ ಅಪ್ಪಗಳ ಪಾದಿಗೆ ಅನಂತ ಕೋಟಿ ಧ್ಯಾನಿಸಿಕೊಂಡು ಇವತ್ತು ಮದಗೊಂಡ ಮಹಾರಾಜರ ಪುಣ್ಯತಿಥಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿಮಿತ್ತಿಗಾಗಿ ಇದು ಹದಿನೈದು ಹದಿನ ಹದಿನಾಲ್ಕು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಇವತ್ತು ಪುಣ್ಯ ಆರಾಧನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಎಲ್ಲರೂ ಹಮ್ಮಿಕೊಂಡ್ರ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಹೆಂಗೆ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ನಿನ್ನ ಭೇಟಿ ಒಂದು ಹತ್ತು ಹದಿನೈದು ಊರು ಪಲ್ಲಕ್ಕಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಮೆರವಣಿಗೆ, ಕುಂಭಮೇಳ ಹಾಗೂ ಅವರ ತುಲಾಭಾರ, ತೊಟ್ಟಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಧರ್ಮ ಸಭೆ ಎಲ್ಲ ಮಹಾತ್ಮರಿಗೆ ಕರೆಸಿಕೊಂಡು ಒಳ್ಳೆ ಅನುಭವ ಸಂದೇಶಗಳನ್ನು ಕೊಡಿಸ್ಯಾರ. ಆ ಪೂಜ್ಯರಿಗೂ ಮದಗೊಂಡ ಮಹಾರಾಜರು ಎಷ್ಟು ಭಕ್ತಿ ಇತ್ತು, ಭಕ್ತರೆಲ್ಲ ಅವ್ರ ಮ್ಯಾಗ ಶ್ರದ್ಧಾ ಇಟ್ಟಾರ, ಎಂದೆಂದು ಕಡಿಮೆ ಬೀಳಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳುತ್ತಾ ನಾವು ಮಾತಾಡಿದವ್ರು ಯಾರು ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ ಬೇಣಿಸಿದ ಮಹಾರಾಜರು ಹಾಲು ಚಿಂಚೋಳಿ ಇವ್ರ ವತಿಯಿಂದ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ಮದಗೊಂಡ ಮಹಾರಾಜರ ಪಾದಿಗೆ ಅನಂತ ಕೋಟಿ ಧ್ಯಾನಿಸಿಕೊಂಡು ಈ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನೆಲ್ದವ್ರ ಈ ಚಾನೆಲ್ದವರಿಗೆ ಮದಗೊಂಡ ಮಹಾರಾಜರ ಆಶೀರ್ವಾದ ಇರಲಿ ಅಂತ ತಿಳ್ಕೊಂಡು ನಾ ಎಲ್ಲರಿಗೂ ಇಲ್ಲಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡ್ತೀನಿ. ಓಂ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ನಮಃ.
श्री अमोघ सिद्ध महाराज की जय.
सिद्धरत्न
मदगोंडेश्वर महाराज की जय.
सकल साधू
संत महाराज की जय.
जय मंगलम जय नम
पार्वतेश्वर महादेव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.